हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पितृपक्षात बनवली जाणारी तांदळाची खीर अगदी परफेक्ट आणि पारंपरिक पद्धतीने कशी बनवायची आहे याची रेसिपी. अगदी सोपी अशी रेसिपी आहे. ना तांदूळ भाजायचे झंझट, ना भात शिजवायची, तरीही इतकी घट्ट आणि परफेक्ट अशी ही खीर तयार होते. इथे मी एका पातेल्यात अर्धा कप इतके बासमती तांदूळ घेतले आहे आणि त्याच कपाच्या मापाने मी अर्धा कप इतके आंबे मोहर तांदूळ घेतले आहे. आणि आता हे दोन्ही तांदूळ आपण एकत्र करून छान वीस ते पंचवीस मिनटं भिजत ठेवणार आहोत. जर आंबे मोहर किंवा बासमती तांदूळ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठलाही तांदूळ भिजत घालू शकता, परंतु बासमती तांदूळ आणि आंबेमोहर तांदळाची खीर अतिशय छान आणि घट्ट होते. आंबेमोहर तांदळामध्ये चिवटपणा असल्यामुळे आपली खीर छान घट्ट आणि चिवट होते. इथे मी अर्धा नारळ घेतला आहे, त्याची पाट सोलून घेतली आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतले आहे, जेणेकरून आपली खीर छान पांढरी शुभ्र दिसेल. इथे मी ते सगळं नारळ दळून घेतलं आहे. अशा पद्धतीने आपण सगळं नारळ दळून घ्यायचं आहे. आणि आता मी साधारण अडीच ते तीन चमचे खोबरं साईडला काढून ठेवणार आहोत, कारण हे खोबरं आपण खिरीमध्ये वापरणार आहोत. आता वीस ते पंचवीस मिनिटांनंतर आपण हे सर्व तांदूळ पाणी काढून स्वच्छ दोन पाण्याने धुवून हे सगळे तांदूळ आपण मिक्सिंग जारमध्ये उरलेल्या खोबऱ्याबरोबर वाटून घेणार आहोत. आपल्याला खोबरं आणि तांदूळ एकसोबत वाटायचे आहे. आपण खोबरं आधी यासाठी वाटून घेतलं आहे जेणेकरून त्याचे दाणे राहणार नाही आणि तो व्यवस्थित दळला जाईल. अशा पद्धतीने आपण खोबरं आणि जे तांदूळ आहे ते दळून घेतले आहे. अशा पद्धतीने एकदम घट्टसर असं हे आपलं बॅटर तयार होतं. अशा पद्धतीने छान बारीक हे वाटलं गेलं पाहिजे. आता आपण लगेचच खिरीला फोडणी देऊन घेऊया. इथे मी एका कढईमध्ये अर्धा चमचा इतकं तूप घालून घेतलं आहे आणि आता छान तूप गरम झाल्यानंतर आपण यामध्ये आपल्या आवडतीचे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. इथे मी काजू, बदाम, पिस्ता, मनुके आणि चारोळ्या हे ड्रायफ्रूट्स घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण छान परतवून घेऊया. साधारण अर्धा मिनटं इतकं हे मंद आचेवरती आपण सर्व ड्रायफ्रूट्स परतवून घेतले आहे.
अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स परतल्यानंतर आपण जो वाटीत काढून ठेवलेला खोबऱ्याचा चव आहे तो आपण यामध्ये घालून छान हे खोबरंही आपण साधारण एक ते दीड मिनटं मंद आचेवर परतून घेणार आहोत. असे मानले जाते पितृपक्षात पितरांना अर्पण केलेली तांदळाची खीर ही आपल्या घरात सुखशांती आणि समृद्धी आणते आणि आपल्या कुटुंबावर पितरांची कृपा पण राहते. म्हणून ही तांदळाची खीर पितरांना पितृपक्षामध्ये अर्पण केली जाते. त्याचप्रमाणे ही तांदळाची खीर लक्ष्मी मातेलाही अतिप्रिय आहे. आयुर्वेदामध्ये पितृपक्षात सात्विक आहार घेण्याचा सल्ला दिला जातो आणि खीर हा एक सात्विक पदार्थ आहे, त्यामुळे पितृपक्षात खीर बनवली जाते. इथे मी जवळपास अर्धा लिटरला अधिक दूध घेतलं आहे आणि आता हे सगळं दूध गरम करून मी यामध्ये घालून घेतलं आहे. आता साधारण एक मिनटं इतकं आपण हे दूध गरम करून घेणार आहोत. अगोदरच हे दूध मी उकळून घेतलेलं आहे. आता एक उकळी आल्यानंतर आपण ह्या दुधामध्ये दळून घेतलेली आपण नारळाची आणि तांदळाची जी पेस्ट आहे ती यात टाकूया. आता हे तांदळाचं मिश्रण टाकल्यानंतर आपल्याला ही खीर जी आहे ती सतत ढवळत राहायची आहे, कारण तांदूळ हे लवकर खाली टाकतात, त्यामुळे ही खीर आपल्याला सातत्याने ढवळणं गरजेचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हवं असल्यास थोडं दूध किंवा पाणी घालून आपण ते स्वच्छ सगळं भांडं, त्या भांड्याला लागलेलं सगळं तांदळाचं आणि नारळाचं जे मिश्रण आहे ते काढून खिरीमध्ये टाकून घेणार आहोत. आणि ही खीर आपल्याला मध्यम आचेवरती सतत ढवळत राहणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली खीर खाली लागणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला साधारण सात ते आठ मिनटं ही खीर उकळून द्यायची आहे. नंतर यामध्ये एक चमचा इतकी वेलची पावडर आणि सुंठ पावडर घातली आहे आणि साधारण मी आठ चमचे छोटे चमचे इतकी साखर घातली आहे. आता साखर घातल्यानंतरही आपल्याला ही खीर सातत्याने ढवळणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने मी ही खीर आणखी साखर घातल्यानंतर पाच ते सात मिनटं मध्यम आचेवरती उकळून घेतलेली आहे. ही खीर जशी जशी थंड होत जाते तशी तशी ती घट्ट होत जाते. ज्याही वेळेला तुम्हाला घट्ट आहे असं वाटेल त्यावेळेला तुम्ही साखर आणि दूध घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता.
आता ही खीर आपली तयार झाली आहे. यामध्ये मी केशराचे धागे घातले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, अदरवाईज तुम्ही केसर स्किपही करू शकतात. तयार झाली आपली तांदळाची परफेक्ट अशी खीर. तुम्ही बघू शकता ही खीर अतिशय छान झाली आहे. जशी ती गार होते तशी ती घट्ट होत जाते. अशा पद्धतीने आपण ड्रायफ्रूट्सनी छान आपली खीर सजवली आहे. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटपटीत व्हिडिओंसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.